शेतकऱ्यामध्ये, जीएसटीमुळे व्यापारामध्ये प्रचंड असंतोष होता आणि सरकारच्या विरुद्ध चीड होती, राग होता आणि म्हणून ही निवडणूक लोकांनी स्वतःच्या हातात घेतली. ही निवडणूक जनतेची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे अनेक विश्लेषकांनी बघितलं आहे. राजकीय विश्लेषक असतील, त्या सगळ्यांनी आपापली मतं या ठिकाणी मांडली. परंतु जे काही अंदाज बांधले गेले त्यामध्ये विदर्भातील केवळ एक जागा आमची दाखवली आणि मी आज निवडणुकीच्या पूर्वसंध्येला सांगतोय, विदर्भातील 10च्या 10 जागा महाविकास जिंकेल हे वातावरण विदर्भात होतं. आणि या 10 जागामध्ये कुठेही तसबुरही आम्ही कमी नाही, कारण कुठलाही गाव नाही ज्याचा आम्ही माहिती घेतली जिथे आम्ही कमी पडत आहोत, कुठलाही तालुका नाही ज्या ठिकाणी आम्ही कमी पडतो आहोत. त्यामुळं सर्व विदर्भातील लोकांशी, कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी माहिती घेतली, चर्चा केल्यानंतर विदर्भामध्ये 10च्या 10 जागा महाविकास आघाडी जिंकणार हे तुम्हाला उद्या दुपारला प्राथमिक कल आल्यावर कळून चुकेल. हा या पलीकडे जाऊन यांना मतं मागत असताना मतं ज्यावेळेस प्रचाराला सुरुवात झाली, 10 वर्षाचा विकास सांगून मतं मागायची आवश्यकता होती, ते आम्हाला वाटत होतं की विकासावर मतं मागतील, पण यांनी मात्र धार्मिक ध्रुवीकरण पुढे करून हिंदू, मुस्लिम, भारत, पाकिस्तान, मंदिर, मस्जिद अशा पद्धतीची निवडणुकीकडे मतांचं पोलरायझेशन करायसाठी, विभागणी करायसाठी त्यांनी ही खेळी केली. त्यालाही प्रतिसाद मिळत नाही म्हणून आमच्या जाहीरनाम्याला त्यांनी मुस्लिम लीगचा जाहीरनामा म्हणून संबोधलं आणि त्याला सुद्धा रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यावेळेस काँग्रेस तुमचं मंगळसूत्र काढून घेईल, तुमच्या 2 म्हशी असतील तर एक मशीन काढून, एक म्हस काढून घेईल 2 म्हशीपैकी, अशा प्रकारचा खालच्या दर्जाचा संपूर्ण भाषणाचा सूर भांबावल्या अवस्थेत पंतप्रधानांच्याकडून त्यावेळेस दिसला.
हेच द्योतक होतं की संपूर्ण देशामध्ये या सरकारच्या विरुद्ध लाट होती आणि ते तुम्हाला उद्या सर्वांना बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये किमान 35 जागा आम्ही जिंकू. आम्ही जवळपास 50 सभा महाराष्ट्रात घेतल्या. लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता, उत्साह होता आणि जो एक निवडणुकी लोकांमध्ये जो एक करंट पाहिजे, आम्ही गेल्यानंतर जल्लोष आणि लोकांचा एकूणच महाविकास आघाडीच्या संदर्भात जो कल हा स्पष्टपणे आम्हाला दिसत होता आणि म्हणून आम्ही 35च्या वर जागा जिंकण्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि देशात सुद्धा हे एक्झिट पोल हरियाणामध्ये 10 जागा असताना 16 जागा इंडियाला दाखवतात त्या एक्झिट पोलमध्ये. यावरूनच यांची विश्वासार्हता काय आहे हे दिसून पडतं. तर अनेक पद्धतीनं आम्ही माहिती घेतली, त्यावेळेस सत्ताधाऱ्यांना 2 दिवसासाठी खुश करण्यासाठी हा प्रयत्न या सगळ्या चॅनल्सनी केला आणि या सर्वे एजन्सीनी केल्याची माहिती पुढे येत आहे. ते रागावू नयेत, त्यांचा रोष आमच्यावर येऊ नये 2 दिवस, कारण डायरेक्ट फोन करून अनेक एजन्सीला ते चिडून बोलतात, राग व्यक्त करतात, संताप व्यक्त करतात. त्यामुळे यांनी या सर्व चॅनलनी तुम्हारे कान को अच्छा लगता है तो वही हम सुनाते हैं असं म्हणून हा सर्वे केल्याचं आता दिसते आहे. उत्तर प्रदेशमधून किमान 35 जागा जिंकणे इंडिया आघाडी जिंकेल हे सर्वत्र वातावरण आहे. वाराणसीची जागा सुद्धा धोक्यात आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये गृहमंत्र्याला जाऊन तिथल्या साधू संतांची बैठक घ्यावी लागली, ही नामुष्की या पक्षाच्या वर आली. हे सर्व असताना आम्ही काही सूचनाही आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील आमच्या एजंटना, आमच्या निवडणूक प्रतिनिधींना आम्ही दिल्या आहेत. आमच्या उमेदवारांना काही सूचना दिल्लीवरूनही प्राप्त झालेल्या आहेत.
आणि यामध्ये सर्वप्रथम निवडणूक मोजणीस उशीर झाला तरी चालेल, परंतु C70 form हा आमच्याकडे त्या टेबलवर आमचा जो काही काउंटिंग प्रतिनिधी, ज्याला मतमोजणी प्रतिनिधी म्हणतो आम्ही, त्यांच्याकडे आमचा पक्षाचा जो माणूस तिथे उभा राहील, त्या टेबलवर राहील, हजर राहील, तो C17 आणि मशीन बरोबर लावून येणारा तो C17, कारण मशीनच्या बरोबरच तो C17 येतो ज्यावेळेस काउंटिंग सुरू होते, तो तपासल्याशिवाय, तो टॅली केल्याशिवाय त्याची आणि आमच्या C17ची आकडेवारी मशीनच्या नंबरसह, VVPATच्या नंबरसह मॅच होत असेल, जुळत असेल तरच मशीन उघडली जावी. आणि मशीन उघडल्यानंतर मशीनमधील आकडे आणि CCTV आपल्या C सिस्टीममध्ये असलेले आकडे हे सुद्धा टॅली करावेत. हे होत नसतील तर ती काउंटिंग ती मशीन बाजूला ठेवावी. त्या मशीनमध्ये असलेले मतं हे काउंटिंगमध्ये घेऊ नयेत. तो अंतिम शेवट सगळी काउंटिंग नंतर पूर्ण झाल्यानंतर त्या संदर्भातला निर्णय घ्यावा. यासाठी त्या टेबलवर असलेल्या आमच्या मतमोजणी प्रतिनिधींनी दक्ष राहून हे बघावं, अशा सूचना आम्ही केलेल्या आहेत. नंबर 1. नंबर 2, अत्यंत महत्त्वाचा की कुठलाही प्रतिनिधी ज्या टेबलवर आहे तो टेबल सोडून दुसऱ्या टेबलवर जाऊ नये, अशी सुद्धा सूचना आम्ही आमच्या सगळ्या प्रतिनिधींना केलेली आहे. ज्या टेबलवर ज्यांना आधी जबाबदारी दिली तोच टेबल तिथे संपूर्ण प्रक्रिया पार पडेपर्यंत हजर राहावं आणि पूर्णतः अंतिम मोजणी झाल्यानंतर त्यांनी ते बाहेर पडावं. ह्यानंतर मी एक पत्र राज्याच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेला आहे, तो काल मी पाठवलेला मेल करून. त्यामध्ये तिथे उन्हाचा आताचा पारा लक्षात घेता तिकडे पूर्ण व्यवस्था मेडिकल सह म्हणजे डॉक्टर सह तिकडे उपलब्ध ठेवावे, कारण मतदारांना जो त्रास झाला मतदानाच्या दिवशी तो फार मोठा त्रास झाला, कारण त्या सुविधाच नव्हत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, सावलीची व्यवस्था मंडप टाकून केली नाही, त्यामुळे मतदारांना प्रचंड त्रास. कारण म्हणजे ह्या सुविधा निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे तो निधी उपलब्ध असतो, परंतु तो वाचवण्याचा प्रयत्न केला की काय, खर्चामध्ये कपात करण्याचा प्रयत्न केला की काय, अशी शंका येते आम्हाला. म्हणून आम्ही मतमोजणीच्या दिवशी सर्व काळजी घ्यावी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तिकडे उन्हापासून गरमीपासून बचाव होण्यासाठी पुरेसे कूलर, कोणाला काय त्रास झाला तर डॉक्टरची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था करायची आम्ही सूचना वजा पत्र आम्ही विनंती निवडणूक महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांच्याकडे केलेली आहे. आम्हाला विश्वास आहे, परत सांगतो की महाराष्ट्रामध्ये जर या सगळ्या वातावरणामध्ये देश पूर्ण सरकारच्या विरुद्ध असताना जी आकडेवारी आता जे संख्या दाखवते तुमच्या एक्झिट पोलच्या माध्यमातून, तर मला असं वाटतं की हे जर होत असेल तर दाल में कुछ काला है. याशिवाय हे होणं शक्य नाही याची आम्हाला खात्री वाटते. आणि म्हणून या एक्झिट पोलवर आमचा विश्वास नाही. उद्याच्या प्रत्यक्ष निकालानंतर देशामध्ये परिवर्तन झालेलं दिसेल आणि सत्ता ही इंडिया आघाडीची आलेली दिसेल, यावर आमचा विश्वास आहे.
आणि गडचिरोलीच्या जागेच्या संदर्भात हे आम्ही जागा 1,01,000% मतांनी जिंकू.
लाखापेक्षा जास्त, 1 लाखापेक्षा जास्त.
1 लाखापेक्षा जास्त आणि विश्वासही लाखापेक्षा अधिकचा हा आम्हाला आहे. आणि आहे म्हणजे हे जिंकणारच, नाहीतर या पुढच्या निवडणुका लढायचे की नाही याचा विचार विजय वडेट्टीवारांना करावा लागेल. म्हणजे राजकीय क्षेत्रात राहायचंच नाही. जर हा पराजय आमचा होत असेल तर मात्र राजकारण सोडावं लागेल आणि आम्हाला एकच नारा लागावा लागेल, देश कुठेही नेऊन घाला, उद्ध्वस्त करा, तुमच्यावर सोडून द्या, ही परिस्थिती येईल. म्हणजेच एक सांगायचं झालं तर राजकारणातून संन्यासच घ्यावं लागेल. हेही सांगतो, नोट करा. ही जर जागा पडत असेल, जे मी फिरून लोकांच्या मध्ये जे मिसळून आम्ही काम केलंय, लोकांचा जो आम्हाला रिस्पॉन्स होता, ही सगळी परिस्थिती पाहताना जर ही जागा आम्ही हरत असू तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निवडणुका फेअर झाल्या असं म्हणणं कोणाही सुज्ञ माणसाला पटणार नाही आणि ते आम्हाला तर अजिबात पटायचा विषय नाही. त्यामुळे मी म्हटलं दाल में कुछ काला है, वो काला क्या है ये ढूंढे बगैर चुनाव लढना बेकार हो जाएगा. ही आमची प्रतिक्रिया आहे.
काही ठिकाणी निवडणुकीची जी अंतिम आकडेवारी होती ती काही 3-4 दिवसानंतर परत 10% वाढवून दाखवली. याबाबत काय?
देशामध्ये जवळपास 1 कोटी 87 लाख मतं वाढले, 78 लाख, 87 नाही, 1 करोड 78 लाख ही मतं वाढली. म्हणूनच आम्ही अनेक रिटर्निंग ऑफिसर बरोबर चर्चा केली. माझी आत्ताचे ते स्पष्टपणे बोलत नाहीत आचारसंहितेच्या भंगामुळं. ते म्हणाले की फार तर लाईनीत उभे असलेले लोक धरले तर 1% ते 2%च्या आसपास मतं वाढू शकतात. पण ही मतं वाढली कशी, तर ते त्यासाठीच या सूचना आम्ही दिलेल्या आहेत की मशीनमध्ये C17 form जो आमच्या प्रतिनिधीपाशी असेल, आम्ही तशी रचना केली आहे. 1 नंबरचा बूथ आणि एक नंबरचा टेबल, त्यावर ती मशीन, तोच सी फॉर्म आमच्या एजंटच्याकडे असणार आहे. ही व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आलेल्या मशीनला असलेला बूथ नंबर, बुथाचं नाव आणि मशीन तेच आमच्याकडे उपलब्ध राहील. तो टॅली झाल्याशिवाय, तपासल्याशिवाय मशीन उघडू नये. आणि मशीन उघडल्यानंतर ते टॅली झाल्यावर जर त्या मशीनचे आकडे आम्ही देत आहोत. प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती पोहोचावी महाराष्ट्रातील आणि देशातील लोकांना, महाराष्ट्रातील मराठीत आहे हा आमचा, त्यासाठी आपल्या सगळ्यांना आम्ही बोलवलो.
या एकूण वातावरण पाहता म्हणजे काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचाही हुरूप वाढलाच असेल, तर येणाऱ्या विधानसभेसाठी हाच तुमचा फॉर्म्युला राहील विधानसभेसाठी?
असं हे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. पहिले उद्याचा लग्न लागून आमचा झेंडा फडकू द्या, मग आम्ही दुसऱ्या लग्नाच्या काय करायचं हे ठरवू. पण असं आहे की तीनही पक्ष महाराष्ट्रात एकत्र आम्ही राहिलो, अनेकांचे अंदाज चुकून राहिलो, अनेकांना अपेक्षा नव्हती की आघाडी टिकेल, निवडणुकीत एकत्र राहील, एकत्र कार्यकर्ते काम करतील. पण यावेळेस एक आश्चर्य आहे की विविध विचारांची मंडळी असली तरी सर्वांनी तानाशाही सरकारच्या विरुद्ध एकत्र आले आणि एक दिलाने हातात हात घालून सर्व शक्तीनिशी काम केले. हे पहिल्यांदा घडते आहे. कुणाचीही नाराजी नव्हती, रुसवा नव्हता, फुगवा नव्हता, काही नव्हतं.
आपण भाजपमध्ये यावं अशी भाजपच्या अनेक लोकांची इच्छा दिसते आणि माध्यमांमधून तसं येत आहे, याच्याबाबत काय?
असं हे भाजपच्या लोकांसाठी मी गडचिरोलीच्या वैनगंगा नदीवर आमदार निधी जर 20-25 कोटी दिला तर 4-5 दोन्ही घाटं बांधून देणार आहे. आणि तुम्ही या आणि आमचे कपडे धुत राहा. वॉशिंग मशीन काम नाही करताय त्यांच्या, वॉशिंग मशीन बंद होईल. कारण हे असले मत कुठेतरी मुख्य विषयाला डायव्हर्ट करायसाठी असे विषय उकरून काढले जातात. आता मी अनेक वेळा बोललो आहे यावर.
आणि मी प्रकर्षाने बोलत आलो आहे. मी या पक्षाचा नेता आहे. फ्रंट राज्यातील 4-5 प्रमुख नेत्यामध्ये माझं नाव आहे आणि मला स्वाभाविक आहे त्यांना वाटत असेल की मी यावं. आता त्यांचा पोट जर दोन पक्ष फोडून आणि एकाचा अर्धी खोली फोडून, सांगितलं भाषणात, दोन पक्षाचे दरवाजे फोडले, काँग्रेसची विंडो खिडकी चोरली नांदेडची, मनसेच्या माध्यमातून झरोकाही काढला एक, तरी पण हे सत्तेमध्ये येण्यासाठी लोकांमध्ये नापास होत असतील, यांना अपयशी ठरत असतील, तर यांनी आत्मचिंतन करावं आणि दुसऱ्यांच्याकडे लक्ष देऊ नये.
Okay, thank you.